लोकशाहीचा उत्सव पहिलं पर्व त्यातलं हे 19 एप्रिलपासून सुरू होत आहे. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात महाराष्ट्रातील 5 तर देशभरातील 102 मतदारसंघात शुक्रवारी 19 एप्रिलला मतदान होत आहे. महाराष्ट्रातील नागपूर, चंद्रपूर, रामटेक, भंडारा, गडचिरोली या मतदारसंघांमध्ये मतदान पार पडणार आहे. या ठिकाणी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, सुधीर मुनगंटीवार, प्रतिभा धानोरकर यांची प्रतिष्ठा देखील पणाला लागली आहे. तर देशात 21 राज्यातील 102 जागांसाठी निवडणूक रंगणार आहे. भाजप प्रणित एनडीए विरुद्ध काँग्रेस प्रणित इंडिया आघाडी असा थेट सामना रंगणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे यांच्या प्रचार सभांमुळे यंदाची निवडणूक चांगलीच गाजली आहे. लोकशाहीच्या उत्सवाचं पहिलं पर्व हे सुरू होत आहे. 19 एप्रिलला मतदान होणार आहे. शुक्रवारचा दिवस आहे. महाराष्ट्रातही 5 ठिकाणी मतदान पार पडणार आहे. काय स्थिती आहे त्यावर एक नजर टाकूयात, ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूयात. नागपुरात बिग फाईट कशी रंगणार आहे तर नितीन गडकरी विरुद्ध विकास ठाकरे असा हा सामना रंगेल. चंद्रपुरात मुनगंटीवार विरुद्ध प्रतिभा धानोरकर अशी लढत रंगणार आहे. भाजप विरुद्ध काँग्रेस अशी थेट लढत इथे रंगताना पाहायला मिळेल. मतदारसंघ देशभरात 102 मतदारसंघांमध्ये ही मतदान उद्या पार पडणार आहे. 21 राज्य, 39 तामिळनाडू सर्वाधिक जागा, 39 तामिळनाडूत, 8 उत्तर प्रदेश, तसंच बिहारमध्ये 4, पश्चिम बंगालमध्ये 3, अरुणाचलमध्ये 2, आसाममध्ये 5, मणिपूरमध्ये 2. मेघालय 2, छत्तीसगड 1, अंदमान निकोबार 1, जम्मू काश्मीर, लक्षद्वीप आणि पॉंडिचेरी मिळून 1. प्रत्येकी एकेका जागेवरती मतदान उद्या पार पडणार आहे. 19 तारखेला हे मतदान पार पडेल. बिग फाईट कोणामध्ये नागपुरात बघा, नितीन गडकरी भाजप, विकास ठाकरे काँग्रेस अशी थेट लढत रंगणार आहे. गडचिरोली चिमूरमध्ये तिरंगी लढत पाहायला मिळेल. भाजपचे अशोक नेते, काँग्रेसचे नामदेव किरसान आणि वंचित बहुजन आघाडीचे हितेश मडावी यांच्यात अशी तिरंगी लढत रंगताना पाहायला मिळेल. त्या व्यतिरिक्त भंडारा गोंदियातही तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. भाजपचे सुनील मेंढे, काँग्रेसचे प्रशांत पडोळे आणि वंचित बहुजन आघाडीकडून संजय केवट अशी ही तिरंगी लढत असेल.
रामटेकमध्ये तिरंगी लढत, शिवसेनेचे शिंदे गटाचे राजू पारवे, काँग्रेसचे श्यामकुमार बर्वे आणि अपक्ष किशोर गजभिये अशी ही तिरंगी लढत रंगेल. आणि चंद्रपुरात सुधीर मुनगंटीवार विरुद्ध काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर आणि वंचित बहुजन आघाडीचे राजेश बेले. आणि एकंदरीतच सध्या काय वातावरण आहे, काय चित्र आहे? उद्या लोकशाहीचा उत्सव सुरू होतोय, मतदानाला सुरुवात होणार आहे आणि त्याच अनुषंगानं माझ्यासोबत माझे सहकारी आहेत अमर काणे नागपूरहून, दिल्लीवरनं रामराजे शिंदे आहेत आपल्यासोबत आणि आशिष आंबाडे देखील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मी थेट दिल्लीत जाणार आहे कारण सगळी सूत्र जी काही हललेली आहेत या निवडणुकांसंदर्भातली ती हललेली आहेत, ती दिल्लीतनं हललेली आहेत. रामराजे, उद्यापासून लोकशाहीच्या उत्सवाला सुरुवात होतीये, मोठा उत्सव उद्यापासून सुरू होणार आहे, 5 वर्षांनी हा उत्सव येतो. सध्या काय चित्र, काय वातावरण आहे दिल्लीमध्ये, खास करून काय वातावरण आहे?
बिलकुल, खरं तर दिल्ली असेल किंवा उत्तर भारतामध्ये आहे, तिकडे तापमानाचा पारा जो आहे तो आता वाढत चाललेला आहे, कडक ऊन आहे. त्यामुळं उद्या हे पाहावं लागणार की मतदानाची टक्केवारी कशा प्रकारे होते. परंतु त्याच्या अगोदर म्हणजे की मतदानाच्या अगोदरची तयारी आणि मतदानाच्या नंतर निकालाची वेळ यामध्ये खूप अंतर असतं, कारण एकीकडे कष्ट असतं, तयारी असते आणि दुसरीकडे त्याचा रिझल्ट असतो. त्यामुळं ही तयारी जी आहे ती दोन्हीकडून, मग म्हणजे की ते इंडिया आघाडी असेल किंवा भाजप NDA म्हणून NDA घटक पक्ष जे मैदानात उतरले त्यांची तयारी असेल. आपण जर पाहिलं तर बिहारमध्ये प्रत्येक जागेवर, प्रत्येक सीटवर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मैदानात उतरले होते आणि प्रचार केलेला आहे. 4 जागासाठी 4 सीटवर त्यांनी प्रचार केलेला आहे आणि एका सीटवर जिथे जितनराम मांझी आहेत तिथे तर त्यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की असं समजा की इथे जितनराम मांझी नाही तर मी लढतोय, म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे लढतायत. म्हणजे की एक एक जागा भाजपनं आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी किती महत्त्वाची केलेली आहे आणि किती मन लावून प्रचार केला जातोय प्रत्येक जागेवर, त्याचं हे उदाहरण आहे. आणि त्याचबरोबर उत्तर भारतामध्ये जो पहिला टप्पा आहे तो तर अतिशय महत्त्वाचा आहे, कारण त्याच्यामध्ये वेस्टर्न UP येतो, त्यामध्ये मुझफ्फरनगर येतो जिथे दंगली झाल्या होत्या. त्याचबरोबर इथे प्रियंका गांधीपासून राहुल गांधीपासून सर्वच प्रचारामध्ये उतरले होते, कारण UP हा गड महत्त्वाचा आहे. यामध्ये एक ट्विस्ट आलेला आहे UPमध्ये, ते म्हणजेच की RLDचे महत्त्वाचे नेते जे आहेत ते NDAमध्ये आलेले आहेत की जे मागील वेळेस झालं नव्हतं. त्यामुळे शेतकरी आंदोलन असेल त्याचा फटका जो आहे तो UPमध्ये बसला होता आणि जाट मतदार जो आहे तो मोठ्या प्रमाणावर आहे. तर इथे चारही जागेवर नेमकं काय गणित होते ते आता आपल्याला कळणार आहे. परंतु जेवढ्या आधिक्यानं RLDने जर मदत केली तर भाजपचं पारडं या ठिकाणी जड आपल्याला दिसू शकतं. परंतु दुसरीकडे जर आपण पाहिलं तर की उत्तर भारत असेल किंवा नॉर्थ ईस्टमध्ये असेल, केंद्रीय मंत्री किरण रिजिजू यांची सुद्धा प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे नॉर्थ ईस्टमध्ये.
हो
आणि त्याशिवाय आणखीन एक महत्त्वाचं म्हणजेच की आणि मोठा चंक आहे तन्मय, तो म्हणजेच की तमिळनाडू. तमिळनाडूमधल्या 39 जागावर निवडणूक होणार आहे, मतदान होणार आहे आणि उद्याच ते मतदान होणार आहे.
हो हो हो
आणि भाजपला अशा तमिळनाडूमधूनच आहेत, कारण तमिळनाडूमध्ये भाजपला मागील वेळेस केवळ 2% वोट शेअर होतं, यावेळेस ते प्रमाण वाढवायचं आहे आणि एक सुद्धा जागा जी आहे ती भाजपला मिळाली नव्हती. अण्णामलाई यांचं नेतृत्व, अण्णामलाई यांची लोकप्रियता ही भाजपला घराघरामध्ये पोहोचवायचीच आहे.
खरंय. हो
परंतु त्याचबरोबर सनातन असेल किंवा इतर मुद्दे, विकासाचे मुद्दे ते सुद्धा आणायचे आहेत. हिंदी भाषा असेल किंवा संस्कृती आणि त्याचबरोबर धार्मिक वाद जो आहे तो सुद्धा तिथे पाहणं गरजेचं आहे. त्यामुळे भाषेवरचं तिथं राजकारण चालतं, म्हणूनच तमिळ भाषेला आपण विश्वस्तरावर आणणार हे पंतप्रधान मोदींनी सांगितलेलं आहे.
हम्म हम्म
त्यामुळे तिथं भाजपचे किती खासदार येतात तमिळनाडू म्हणजेच की साऊथमध्ये भाजपचे दरवाजे खुले होत आहेत का तमिळनाडूमध्ये अण्णामलाईच्या रूपानं, ते सुद्धा पाहावं लागणार आहे.
अगदी खरं आहे, कारण दक्षिण भारतात भाजपची सगळी मदार ह्याच अण्णामलाई फॅक्टरवरती असणार आहे आणि तो चेहरा खूप प्रमुख ठरणार आहे या निवडणुकांसाठी.
त्यामुळे एकंदरीतच देशामध्ये एकीकडे साऊथ आहेत, इकडे नॉर्थ आहे.
रामराजे, मी पुन्हा एकदा येतो तुमच्याकडे. आता नागपुरात जाऊयात. ऊन तसं महाराष्ट्रातही चांगलंच तापलेलं आहे आणि त्यात निवडणुकांचं वातावरण आहे, त्यामुळे ते अधिकच तापलेलं पाहायला मिळतंय. नागपूरमध्ये अमर, विकासाचा मुद्दा चालणार का दुसरीकडे काँग्रेस एकसंध राहणार, हे चित्र पाहायला मिळेल काय? नेमकं गणित काय?
अगदी बरोबर आहे, कारण की गडकरींचा पूर्ण जो प्रचार जो होता तो विकासाच्या मॉडेलवर होता.
हम्म
आपण कशा पद्धतीने नागपूरचा 10 वर्षात कायापालट केला आणि काँग्रेसच्या 50 वर्षांमध्ये किती कायापालट झाला होता याचं त्यांनी एक डिफरन्शिएशन म्हणजे फरक दाखवण्याचा एक पूर्ण प्रचारात प्रयत्न केला. तर दुसरीकडे सुरुवातीला काँग्रेस चाचपडत होती, उमेदवार मिळत नव्हता, पण विकास ठाकरेच्या रूपात एक मजबूत असा उमेदवार काँग्रेसकडून दिला आणि आतापर्यंत एकत्रित न दिसणारी काँग्रेस या लोकसभा निवडणुकीत सध्यापर्यंत तरी चित्र जे आहे ते एकसंघपणे लढताना दिसत आहे. एकूणच जोरदार असा प्रचार दोन्ही पक्षांकडून करण्यात आला. गडकरींनी सुद्धा जोरदार असा गेल्या 10 दिवसात प्रचार केला आणि विकास ठाकरेंनी सुद्धा केला. नागपूरला मोठी मोदींची सभा नसेल झाली तरी रामटेकला, इथल्या लगतच्याच मतदारसंघात रामटेकला एक मोठी मोदींची सभा झाली होती आणि योगींची सुद्धा म्हणजे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी यांची सुद्धा नागपुरात एक प्रचार सभा झाली. तर दुसरीकडे काँग्रेसकडून बघायला गेल्यास तर मल्लिकार्जुन खरगे इथे येऊन थेट येऊन मैदानात ठाकरेंकरता मैदानात उतरले, त्यांची सुद्धा एक मोठी प्रचार सभा झाली.
हम्म
सुरुवातीला एकदम एकतर्फी वाटणारी ही निवडणूक नक्कीच आता चुरस एक चांगली निर्माण झालेली आहे आणि एकूणच काँग्रेसचा विकास विरुद्ध गडकरींनी केलेला विकास असं एक लढतीचं संपूर्णपणे चित्र दिसून येत आहे.
हम्म हम्म
आतापर्यंत अजून एक महत्वाचा फॅक्टर आपण लक्षात घेतला पाहिजे, बीएसपीची एक सभा मायावती यांची सुद्धा झालेली आहे.
आणि या संपूर्ण निवडणुकीमध्ये एक लक्षात घेतलं पाहिजे की वंचितने जो पाठिंबा दिलाय ते काँग्रेसच्या उमेदवाराला दिलाय आणि MIMचा सुद्धा एकही उमेदवार नाही.
हो,
त्यामुळे या गोष्टी सुद्धा या संपूर्ण निवडणुकीमध्ये महत्त्वाच्या ठरणार आहे नागपूरच्या.
खरं आहे. आणि मोठमोठ्या नेत्यांच्या खरं तर विदर्भामध्ये, संपूर्णच विदर्भात मोठमोठ्या नेत्यांच्या सभा झाल्याचं पाहायला मिळालं. आशिष, सध्या काय चित्र आहे एकंदरीत? उद्यापासून उत्सवाला सुरुवात होतीये, काय वातावरण आहे? वातावरण तर तापलेलं आहे नक्कीच, पण सध्या काय परिस्थिती काय?
संपूर्ण पूर्व विदर्भातले जेवढे मतदार आहेत, उमेदवार आहेत, ते निवडणूक आयोगाला मात्र धन्यवाद देत आहेत. मात्र यानंतर समजा ही निवडणूक लागली असती तर लाही लाही झाली असती. निवडणूक जो प्रचार होता त्याच्या अर्ध्या भागामध्ये म्हणजे उत्तरार्धा पूर्वार्धामध्ये थोडंसं ढगाळ वातावरण होतं, त्याच्यामुळे उमेदवार आणि मतदार दोघांनाही प्रचार सभांमध्ये जाण्यासाठी थोडंसं बरं वाटत होतं. नंतरच्या काळामध्ये मात्र गेले काही पाच एक दिवस खूप जो तापमानाचा मारा आहे खूप वाढला आणि त्याच्यामुळे जसा काही प्रचाराचा जोर वाढत गेला तसा तापमानाचा पाराही वाढत गेला आणि त्याच्यामुळे लोकांना मात्र थोडंसं जिकिरीचं झालं प्रचार सभांमध्ये जाणं. राजकीय दृष्ट्या विचार केला समजा तर विदर्भामधली पहिली, महाराष्ट्रामधली पहिली प्रचार सभा सुधीर मुनगंटीवारांसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चंद्रपुरात घेतली आणि भाजपलाही अपेक्षित नव्हतं अशी गर्दी देखील जमवली. चंद्रपूरचं हे चित्र आहे. दिवंगत खासदार बाळू धानोरकर हे एकमेव खासदार होते महाराष्ट्रामधले काँग्रेससाठी 48 खासदारांपैकी, आणि त्यांच्या पत्नी प्रतिभा धानोरकर आता सुधीर मुनगंटीवार यांच्या विरोधात उभ्या ठाकल्या आहेत. इथलं जे प्रचाराचं वातावरण होतं ते काँग्रेस म्हणत होती हुकुमशाही विरुद्ध लोकशाही, आणि भाजपनं गेले काही वर्ष सुधीर मुनगंटीवारांनी या क्षेत्रामध्ये जिल्ह्यामध्ये राबवलेल्या सुमारे 6,000 कोटी ज्या विकास योजना आहेत, जे प्रकल्प आहेत त्यांच्यावर त्यांचा भर होता. तिकडे गडचिरोलीमध्ये विकासाच्या मुद्द्यांची वानवास होती. गेली अनेक वर्ष हे जे क्षेत्र आहे गडचिरोली क्षेत्र हे विकासापासून वंचित आहे, आपल्याला माहिती आहे. रेल्वे असतील, साधं पिण्याचं पाणी असेल, कम्युनिकेशन नेटवर्क असतील किंवा आरोग्याच्या सुविधा असतील, ब्रिजेस असतील, या मुद्द्यांवर देखील फारसा प्रचार होताना दिसला नाही. सर्वथा प्रचार भाजपचा प्रचार हा मोदींचा चेहरा आणि काँग्रेसचा जो प्रचार आहे हा ते मुद्दे खोडून काढणं एवढ्यावरच केंद्रित राहिला. दोन्हीही मतदारसंघांमध्ये साधारणपणे मोदींचा चेहरा आणि त्याला काँग्रेसनं दिलेलं उत्तर ह्याच गोष्टी राजकीय प्रचाराचा मुद्दा आहे.
अगदी. आशिष, मी पुन्हा एकदा येतो तुमच्याकडे. मला आता पुन्हा एकदा नागपूरला जायचं आहे. नागपुरात अमर जर विचार केला तर नागपुरात पूर येऊन गेला. गेल्या 5 वर्षात घडलेली एक मोठी घटना म्हणावी लागेल आणि त्यानंतर काहीसा रोष नागरिकांमध्ये पाहायला मिळाला होता. दुसरीकडे मिहानसारख्या प्रकल्पामध्ये मोठमोठ्या कंपन्या येणार येणार हे ऐकून आता त्या एका तरुण पिढीची चाळीशी उलटायला आली. परिस्थिती काय?
अगदी बरोबर आहे. हा जो पूर जो आला होता त्याचा सगळ्यात जास्ती इम्पॅक्ट जो होता तो दक्षिण पश्चिम नागपुरात पडला होता. ही तेव्हा संधी होती कदाचित विकास ठाकरेंना की तिथे जाऊन तिथल्या लोकांना जाऊन भेटण्याची तेव्हा त्या काळात, पण तेव्हा कदाचित ते सुद्धा फारसे इच्छुक नव्हते नागपूरच्या उमेदवारी करता. पण त्यानंतर त्यावेळेस देवेंद्र फडणवीस, नितीन गडकरी हे सगळे भाजपाचे नेते तात्काळ पोहोचले होते. त्यामुळे ती एक संधी काँग्रेसला होती, ती त्यांनी फारशी कॅच करू शकले नाही. दुसरा एक जो मुद्दा मांडला तो रोजगाराचा मुद्दा, मियांचा मुद्दा. गडकरींकडून दावे करण्यात येतात की मोठ्या प्रमाणात रोजगार देण्यात आला, पण हाच मुद्दा काँग्रेसने खोडून काढत रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यात आली नाही. हा सातत्याने या संपूर्ण प्रचारामध्ये काँग्रेसच्या प्रचाराचा एक केंद्रबिंदू नक्कीच ठरलेला आहे. जसं तू म्हणतोय की हे दोन्ही मुद्द्यांवर एक महत्वाचा विषय आहे, दक्षिण पश्चिममध्ये आलेला तो पूर आणि दुसरीकडे रोजगाराचा मुद्दा, हे दोन्ही मुद्दे नक्कीच काँग्रेसने प्रचारादरम्यान प्रयत्न केला होता. पण पहिली जी संधी होती पुराच्या बाबतीतली ती काँग्रेसने फारशी संधीचा फायदा घेण्याचा प्रयत्न केलेला नाहीये त्या.
ठीक आहे, मला जायचंय रामराजेंकडे. रामराजे, अगदी दक्षिणेत खरं तर मोठी लढत पाहायला मिळते. तामिळनाडूमध्ये 39 जागांवरती उद्या आणि 19 तारखेला हे मतदान पार पडणार आहे. तिथे बिग प्लेयर्स आहेत, अगदी मोठमोठी नावं आहेत. अगदी म्हणजे नावच घ्यायची झाली तर एम के स्टॅलिन यांच्या भगिनी आहेत, स्वतः बहीण आहेत त्यांच्या उतरलेल्या आहेत. अशी मोठी नावं आहेत, समोर आलेली आहेत. भाजपसाठी दक्षिण दिग्विजय यंदा तरी शक्य होईल?
बिलकुल भाजपनं तोच अजेंडा ठेवलेला आहे आणि म्हणूनच एक नारा दिलेला आहे अण्णामलाईने, माझी माती माझी लोक. तर हा नारा घेऊन पुढे चाललेला आहे. परंतु भाजप दोन्ही स्तरावर आता तिथे बॅटिंग करताना दिसते. पहिलं काय तर सॅफ्रॉन म्हणजेच की भगवा विचारधारा, सनातन धर्माच्या वर उदय निधी यांनी जे वक्तव्य केलं होतं सनातन धर्म आणि डेंग्यू याचा प्रचार प्रत्येक घरापर्यंत नेण्यासाठी भाजप यशस्वी झाले हे म्हणावं लागणार आहे. आणि दुसरा मुद्दा, मोदींनी आपल्या पूर्ण भाषणामध्ये कुठेही सनातन धर्म किंवा वादग्रस्त धार्मिक वाद पसरवणारे कोणतेही वक्तव्य केलेलं नाही. त्यांनी फक्त विकासाच्या अजेंड्यावरच वक्तव्य केलेलं आहे. मग तिथलं एअरपोर्ट असेल, तिथला विकास असेल, याच मुद्द्यावर केलेला आहे. त्यामुळं एकीकडे तिथल्या लोकांना हे वाटते की हिंदी कुठेतरी तमिळ लोकांवर थोपवली जाते का, ही भीती त्यांच्या मनामधले काढण्याचा प्रयत्न जो आहे तो केला जातोय आणि त्यासाठी त्याचे मोदींचे शिलेदार बनलेले ते अण्णामलाई. आणि म्हणूनच तमिळ अस्मिता आणि विकासाचे मुद्दे आणि काही प्रमाणामध्ये सनातन धर्म हे तीन मुद्दे घेऊन आता पुढे गेलेले आहे. आणि त्याचबरोबर भ्रष्टाचाराचा सुद्धा मुद्दा आहे आणि तिथे म्हणूनच एक आता सुपीक जमीन जी आहे ते भाजपसाठी काही प्रमाणामध्ये तयार झालेली आहे. कारण मागील वेळेस एक सुद्धा जागा आली नव्हती, केवळ 2% वोट शेअर होता, परंतु तो वोट शेअर आता वाढताना दिसतोय. त्यामुळं आता जरी तिथल्या ग्राउंड रियालिटी जरी पाहिली तर आता तमिळनाडूमध्ये भाजप हा 2 नंबरचा पक्ष असणार आहे की जो वोट शेअर जो आहे तो सर्वात जास्त घेणार आहे. त्यामुळं भाजप आता आव्हान मोठ्या प्रमाणावर निर्माण करताना दिसतंय DMKला. मागील निवडणुकीमध्ये आपल्याला माहित आहे की AIADMK आणि भाजप सोबत होते, तरीसुद्धा भाजप 5 जागावर लढली होती, परंतु एक सुद्धा जागा मिळाली नव्हती. <clears throat> यावेळेस PML सोबत भाजप गेलेली आहे आणि भाजप 23 जागावर लढते <clears throat> आणि इतर जागा ज्या आहेत त्या सहकार्याने दिलेल्या आहेत. तर या जागामधून किती जागेवर जिंकता येते ते पाहावं लागणार आहे.
हम्म हम्म
परंतु अण्णामलाई यांचं नेतृत्व, मोदी यांची विकासाची प्रतिमा आणि त्याचबरोबर धर्म अशा 3 गोष्टीच्या आधारावर तमिळनाडूमध्ये सुपीक जमीन भाजपनं बनवलेली आहे.
हम्म
ती सुपीक जमीन कोणाला घातक ठरते हे पाहावं लागणार आहे. कारण एकीकडे तमिळ भाषा आहे, म्हणूनच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आता नुकतंच रिसेंटली उदाहरण दिलं होतं की तमिळला आपल्याला विश्वस्तरावर न्यायचे आहे, त्याचं कारण तेच आहे.
हो हो हो
त्यामुळं भाषा, अस्मिता आणि हिंदी भाषा या दोघांचा मिलाफ कसा होईल हे पाहिलं जातंय. कारण नेहमी तमिळनाडूमधून तमिळ भाषिकाकडून विरोध केला जातोय नेहमी नॉर्थच्या पक्षांना किंवा राष्ट्रीय पक्षांना, तो म्हणजेच की भाषेच्या आधारावर ती दरी कशी मिटवता येईल यावर सुद्धा भाजपनं लक्ष दिलेलं आहे.
हो ना. ठीक आहे, मला मला पुन्हा एकदा आशिष यांच्याकडे जायचं. आशिष, तसा उद्योगविहीन असा हा सगळा पट्टा येतो आणि तिथं काय मुळात मतदारांच्या अपेक्षा तरी काय होत्या या सगळ्या गेल्या प्रचारामध्ये, गेल्या 5 वर्षात काय चित्र उभं राहिलं?
नाही, मी थोडंसं तुम्हाला करेक्ट करतो. उद्योगविहीन ही जी समस्या आहे ती गडचिरोलीची, कारण तिथे 70% वनव्याप्त क्षेत्र आहे आणि त्याच्यामुळे वन कायदे जे आहेत ते इतके कडक आहेत की साधा सिंचन प्रकल्प देखील 30-30, 40-40 वर्ष रखडतो.
हो.
इकडे चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा मतदारसंघामध्ये 1970च्या दशकापासून उद्योग आहे, कागद आहे, त्याच्यानंतर कोळसा आहे, पावर आहे, त्याच्यानंतर सिमेंट आहे, हे सगळे उद्योग आहेत. या उद्योगांमुळे होणारं प्रदूषण, त्यामुळे आरोग्यावर होणारे परिणाम, हा सगळा वेगळा विषय आहे. आदिवासींचे प्रश्न आहेत. या दोन्ही मतदारसंघांमध्ये आदिवासींचे प्रश्न हे कॉमन गोष्ट आहे. दुसरी गोष्ट अशी आहे, कम्युनिकेशन नेटवर्क असतील, ब्रिजेस असतील, रस्ते असतील, महामार्ग असतील. महामार्गांची स्थिती गेल्या काही काळात अतिशय उत्तम झालेली आहे, कनेक्टिव्हिटी खूप चांगली झाली आहे. रेल्वेचे प्रश्न आहेत. चंद्रपूर ते मुंबई ही थेट रेल्वे गाडी एक स्वप्न आहे चंद्रपूरकरांसाठी. ती थांबते, रखडते, सुरू होते, पुन्हा सुरू होते, पुन्हा जल्लोष होतो, मात्र ते काही स्वप्न सत्यात उतरलेलं नाही. गडचिरोलीची ती स्थिती आहे. गेले 70 वर्ष एकच रेल्वे स्थानक आहे गडचिरोलीमध्ये, वडसा. त्यानंतरचं रेल्वे स्थानक सुरू व्हायला 20 किलोमीटरचा पट्टा सुरू व्हायला खासदार अशोक नेतेंच्या 2 टर्म संपल्या. तिसरी टर्म आहे, त्याच्यामध्ये 20 किलोमीटरचा पट्टा रेल्वेचा गडचिरोली ते वडसा सुरू झाला.
हो
साधे साधे प्रश्न आहेत लोकांचे, मात्र ते प्रश्न मुद्दे केंद्रस्थानी आलेले नाहीत. हुकुमशाही, लोकशाही याचं काळ, त्याचं काळ आणि याच्या विरोधामध्ये हा भाजप प्रवेश करणार आहे, या मुद्द्यांभोवती सगळा प्रचाराचा मुद्दा जो आहे तो केंद्रित राहील.
ठीक आहे. हो, त्यामुळे काय चित्र उभं राहतं आणि काय निकाल लागतो हे 4 जूनलाच समजणार आहे. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. एक छोटासा ब्रेक आणि ब्रेक नंतर आपल्यासोबत असतील काँग्रेसच्या प्रवक्त्या हेमलता पाटील आणि भाजपचे प्रवक्ते केशव उपाध्ये आणि काही राजकीय विश्लेषक. तेव्हा पाहत राहा Zee 24 Taas.